सगेसोयऱ्यांच्या मुद्द्यावर मराठा आंदोलकांनी आमदार प्रणिती शिंदेंना घेरले. सोलापुरात एका बैठकीच्या वेळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. मराठ्यांनी सगळ्या सोयऱ्याच्या मागणी विरोधकांनी लावून धरली, अशी मागणी यावेळी आंदोलकांनी लावून धरली. यानंतर आमदार प्रणिती शिंदेंनी देखील एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या आहेत. नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर.
करत असताना आमची सरकारनं छत्रपती
जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो,
आमचं आहे का ताई, आमचं आहे का? आमचं म्हणणं आहे की सगळे सोयरे हा कायदा लागू. मी महेश पवार कोताळे, नवनाथ आवताडे बिरवडे. नाही, मी नेता नाही, समाज म्हणून आलोय. नवनाथ आवताडे बिरवडे, बालाजी गावाने बिरवडे. आमचं काय मत आहे, सत्ताधारी पक्षानं आम्हाला फसवलं, पण विरोधी पक्ष नेते विरोधी पक्ष नेते तुमच्या पक्षाचे आहेत, त्यांनी सुद्धा त्याचं समर्थन केलं की SIT चौकशी करा म्हणून, आणि आपल्या जिल्ह्यातल्या अनेक लोकांनी त्याचं टेबल वाजवून स्वागत केलं SITचं. आमचं म्हणणं आहे काय, या मतदारसंघात सर्व मराठ्यांना आदरणीय शिंदे साहेबांना जनरल जागेवर दोनदा निवडून दिले आणि तुम्हाला सुद्धा आता सध्या तुम्ही जनरल जागेवर आहे. आमची एकच मागणी आहे, हा तुमच्या मतदारसंघात आमची एकच मागणी आहे की सगळे सोयरे कायदा हा लागू केला पाहिजे आणि त्याची बाजू विरोधी पक्ष नेत्यांनी मनावर.